स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी चविष्ट आणि खूप क्रिस्पी अशी मक्याची भजी बनवणार आहोत. इथे मी मका घेतलेली आहे, ती वाफवून घेतलेली आहे पाच मिनिट मी मिठाच्या पाण्यामध्ये आणि पाणी निथळत ठेवलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला ओबडधोबड असं वाटून घेऊयात. हे पहा, इथे मी मिक्सरवरती मका अशी बारीक करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण हा कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. हिरवी मिरची आहे ती आपण घालून घेऊयात. एक साधारणतः दोन हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. ओवा घेतलेला आहे साधारणतः एक चमचाभर, तो आपण हातावरती असा क्रश करून घालायचा आहे, त्यामुळे चव खूप छान लागते. इथे मी धणे आणि जिरे मिक्सरला अगदी जाडसर ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर धणे जिरे पूड असेल तर तुम्ही ती देखील घालू शकता. थोडंसं हिंग पावडर घालूयात आपण, हळद आणि आवश्यकतेनुसार लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व आपण इथे हे तांदूळ तांदळाचं पीठ आहे, मी घरीच मिक्सरवरती याची पावडर करून घेतलेली आहे, ते घालून घेऊयात आपण. आवश्यकतेनुसार घालायचं आहे. इथे बेसन घेतलेलं आहे ते देखील आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला असे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. कांद्याला पण मॉइश्चर असतं आणि हे आपण मका बारीक वाटून घेतलेली आहे जाडसर अशी, त्यामुळे त्यामध्ये देखील मॉइश्चर असतं. त्यामुळे पाणी घालण्याची लगेचच घाई करायची नाही आपल्याला. इथे हे आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे पहा, अंगच्या पाण्यामध्येच हे व्यवस्थित मिक्स होत आहे. गरज पडली तरच आपण यामध्ये थोडंसं अगदी पाणी वापरणार आहोत. पावसाळा म्हटलं की भज्यांचे वेगवेगळे प्रकार देखील घरोघरी बनवले जातात. आज आपण मक्याची भजी दाखवणार आहोत. हे पहा, आता आपले मिश्रण व्यवस्थित असे मिक्स होत आलेले आहे या पद्धतीने. आता आपण अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालूया. अगदी दोन ते तीन चमचे आपण पाणी घालायचं आहे, फार पाणी घालायचं नाही.
मका ही बारीकच थोडीशी ओबडधोबड वाटूनच घ्यायची. अख्खी मका घेतली ना की ती तेलामध्ये भजी सोडली ना की ती फुटतात मका तेलामध्ये आणि अंगावरती उडून येण्याची शक्यता असते. ते टाळण्यासाठी आपण मिक्सरवरती मका अशी बारीक दळून घ्यायची आहे. आपले पीठ छान असे भिजून झालेले आहे. याप्रमाणे आपलं भज्याचा सेप येतोय का ते बघायचं आहे आणि मग आपण आपली भजी करायला घेऊयात. इकडे तेल मी गरम करायला ठेवलेलं होतं, आपण त्यामध्ये अगदी छोट्या छोट्या साईजचे भजी आपण सोडून घेऊया. गॅस बारीक करायचा आहे. हे पहा, आपली भजी सर्व अशी सोडून झालेली आहेत. आता आपण ती एका साईडनं पलटी करून घेऊया या पद्धतीने. व्यवस्थित होऊ देऊयात आणि मग आपण काढून घेऊयात. हे पहा, आता आपली भजी बनवून तयार झालेली आहेत. आपण आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तेल निथळून मगच घ्यायची आहे ती भजी. या पद्धतीने आपण तेल निथळून घेऊयात. याच पद्धतीने मी सर्व भजी तळून घेते.
हे पहा, आपली भजी बनून तयार झालेली आहेत. पाहू शकताय तुम्ही, एकदमच कुरकुरीत झालेली आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.